नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांचा यशस्वी पाठपुरावा, यासाठी पाच कोटींची मंजुरी. सोलापूर शहराची ग्रामदेवी श्री रुपाभवानी मंदिर येथे आई रुपाभवानी भक्तांसाठी यात्री निवास इमारत निर्मितीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. महाराष्ट्र शासन प्रादेशिक पर्यटन विकास व तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत हा निधी मंजूर झाला असून यात्री निवास कामाची पुढील प्रक्रिया करण्यास कार्यान्वित यंत्रणेस शासन आदेश झाला आहे. श्री रुपाभवानी मंदिर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरात दरवर्षी नवरात्रीसह प्रत्येक पौर्णिमा, मंगळवारी, शुक्रवारी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते. परगावहून मंदिरात येणाऱ्या भाविकांचीही संख्या मोठी आहे. अशा भाविकांच्या निवासाच्या सोयीकरता श्री रुपाभवानी मंदिर परिसरात यात्री निवास बांधावे अशी मागणी भाविकांकडून गेल्या अनेक वर्षापासून होत आहे होत होती. त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी पुढाकार घेऊन शासनाकडे ही रुपाभवानी श्री रुपाभवानी मंदिर यात्री निवास बांधकामाकरिता निधीची मागणी केली होती. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश आले असून शासनाने यात्री निवासाकरिता पाच कोटी रुपये मंजूर केले आहेत. लवकरच उर्वरित प्रक्रिया पूर्ण करून बांधकामास प्रारंभ होणार आहे, असे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.